बलात्कार करणाऱ्याला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. या बलात्काराचं करायचं काय? या बलात्काराचं करायचं काय?
धुळे महानगर भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आले. बदलापूरला माणुसकीला काळीमा फासवणारी जी घटना घडली त्याविषयी प्रचंड आक्रोश आहे. या नराधमाला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि या अतिशय दुर्दैवी प्रसंगाच्या निमित्ताने कोणी राजकारण करत असेल त्याचाही आम्ही निषेध करतो.
पश्चिम बंगालला घटना झाली, त्याच्या महाविकास आघाडीच्या कोणीच निषेध केला नाही आणि आता ते महाराष्ट्राच्या घटनेचं राजकारण करत आहेत.
तेच तर महत्त्वाचं नाही. बघा, अशा प्रकारची प्रवृत्ती ठेचून काढणं आवश्यक आहे. अशा प्रकारच्या प्रवृत्ती मग कुठं का होईना भारतात त्याचा निषेध नाही, तो बिमोड, त्याचा संपूर्ण बिमोड होण्यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे. परंतु बंगालमध्ये जे काही होतं त्याच्याविषयी बोलायचे नाही, नाही इथं जर काही झालं त्याच्याविषयी प्रचंड वेगळ्या स्वरूपात बोलून राजकारण करायचं, अशा प्रवृत्तीचाही निषेध केला गेला पाहिजे.